Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा तालुक्यातील मौजे सोनारी येथील शासकीय जागेत असलेल्या विश्रामगृहाच्या कामगार निवास या भंडारगृह इमारत पाडण्यास जबाबदार असलेल्या व्यक्तींची चौकशी करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याची मागणीचे निवेदन भारतीय जनता पक्षाचे सोनारी गावच्या माजी सरपंच समिंद्राबाई नारायण हंगे यांनी तहसीलदार, गटविकास अधिकारी, पाटबंधारे उपविभाग कार्यालय यांना दिले आहे. मौजे सोनारी येथील शासकीय मालकी हक्क असलेल्या जागेत शासकीय विश्रामगृह, कामगार निवासगृह आणि भंडारगृह आहे. कुठल्याही नियमांचे पालन न करता आणि कुठल्याही अधिकारी यांना पूर्वकल्पना न देता अनधिकृतपणे गावाचे नितीन गाढवे यांनी जेसीबीच्या सहाय्याने सदर शासकीय विश्रामगृहाची इमारत पाडली, तर शासकीय मालमत्तेचे नुकसान केले आहे. गावात पुरातन काळातील मंदिरे आणि इमारती आजही अस्तित्वात आहेत. शासकीय विश्रामगृहाच्या इमारतीचे विटा आणि दगडी बांधकाम असून अतिशय शोभनीय आहे. मात्र मनमानी कारभाराचे कृत्य करून नितीन शिवलिंग गाढवे यांनी इमारत पाडली आहे. तेथील माजी सरपंच समिंद्राबाई नारायण हंगे यांनी सदर प्रकरणाची तक्रार तहसील कार्यालय, पाटबंधारे उपविभाग, पंचायत समितीकडे केली आहे. एखाद्या शासकीय इमारत पूर्व परवानगी न घेता पाडणे ही गंभीर बाब आहे. सदर प्रकरणाची प्रशासकीय स्तरावर चौकशी करून यामध्ये दोषी असलेल्या गाढवे यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर भरपाईची मागणी करण्यात आली आहे. तालुक्यातील सोनारी हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र होय. या ठिकाणी श्री काळभैरवनाथाचे प्रसिद्ध आणि पुरातन मंदिर आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यासह इतर राज्यातील भाविक या ठिकाणी मोठ्या संख्येने वर्षभर येतात. या ठिकाणी वर्षभर विविध उत्सव देखील साजरे होतात. सध्या चैत्र महिना सुरू आहे. 4 मे ते 6 मे या कालावधीत यात्रा उत्सव साजरा होणार आहे. यासाठी लाखो भाविकांची गर्दी या ठिकाणी असते. या ठिकाणी वर्षभर येत असणाऱ्या भाविकांच्या सेवेसाठी सन 1992-93 रोजी शासकीय निवासस्थानाची कामगार निवासस्थान सिंचन विभागामार्फत उभारणी करण्यात आलेली होती. सदरील इमारत गावातील बसलिंग उर्फ नितीन शिवलिंग गाढवे यांनी अतिक्रमण करून ही इमारतीचा काही भाग तार कुंपण जमीनदोस्त केलेली आहे. या प्रकरणी माजी सरपंच समिंद्राबाई नारायण हंगे यांनी तहसील कार्यालयासह गटविकास अधिकारी, पाटबंधारे उपविभाग क्रमांक 4 आणि ग्रामपंचायतीस लेखी तक्रार देऊन संबंधितांवर दंडात्मक कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.